आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष कामाला लागले आहेत. विविध पक्षांचे स्वतंत्र मेळावे झाल्यानंतर रविवारी महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट सह महायुतीतील जिल्ह्यातील सर्वच नेते एका व्यासपीठावरती येणार आहेत. यात महायुतीकडून अजित पवार यांचे खंदे समर्थक मानले जाणारे राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक तथा पालक म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष कामाला लागले आहेत. विविध पक्षांचे स्वतंत्र मेळावे झाल्यानंतर रविवारी महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट सह महायुतीतील जिल्ह्यातील सर्वच नेते एका व्यासपीठावरती येणार आहेत. यात महायुतीकडून अजित पवार यांचे खंदे समर्थक मानले जाणारे राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक तथा पालक म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष कामाला लागले आहेत. विविध पक्षांचे स्वतंत्र मेळावे झाल्यानंतर रविवारी महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट सह महायुतीतील जिल्ह्यातील सर्वच नेते एका व्यासपीठावरती येणार आहेत. यात महायुतीकडून अजित पवार यांचे खंदे समर्थक मानले जाणारे राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक तथा पालक म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीतील घटक पक्ष कामाला लागले आहेत. विविध पक्षांचे स्वतंत्र मेळावे झाल्यानंतर रविवारी महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट सह महायुतीतील जिल्ह्यातील सर्वच नेते एका व्यासपीठावरती येणार आहेत. यात महायुतीकडून अजित पवार यांचे खंदे समर्थक मानले जाणारे राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांना या मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक तथा पालक म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे.